हॅलो, नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर पहा, आज बरोबर दुपारीच व्हिडिओला सुरुवात केली आहे. तुमच्याशी एक हरतालिकेचं व्रत शेअर करायचं आहे, तेव्हा म्हटलं चला तुम्हाला व्रताची माहिती पण देऊ आणि थोडंसं व्रत कसं करायचं ते पण शेअर करू. कारण आता गणपती बाप्पा आपल्या जवळच आलेत, घर आवरायची तयारी सगळी चालू आहे. गणपती बाप्पाची व्रत सगळ्याच करीत असतात, मा महिला मुली सगळ्याच करत असतात, पण काही जणांना हे व्रत कसं करायचं ते माहीत नसतं. तर म्हटलं चला तुमच्याशी थोडंसं शेअर करूया. गेल्या वर्षी मी टाकलेला आहे व्हिडिओ, परंतु आता परत एकदा मी तुम्हाला कसं व्रत करायचं हे सांगते. इथे मी व्रतासाठी ना सगळी तयारी करून घेतली आहे, ती पहिल्यांदा तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं आहे व्रतामध्ये. तर इथे पहा, सगळ्यात आधी आपल्याला वाळू घ्यायची आहे. वाळू जर भेटली नाही तर माती घेतली तरी चालते, परंतु मी वाळू वाळू आणून ठेवलेली आहे घरात, माझी वाळू आहे तशीच, तीच वाळू मी वापरत असते. तर वाळू घेतली आहे. त्यानंतर नागवेलीची पानं घेतलेत, घेतलं आहे, हळकुंड घेतलं आहे, सुपारी घेतली आणि पैसा आणि खोबरं असं सगळं घेतलं आहे. ह्या दोन मूर्त्या घेतल्यात. त्यानंतर दूध घेतलं आहे, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतला आहे, इथं थोडेसे तांदूळ घेतलेत आणि वटीचं सामान घेतलं आहे, पीस घेतलेत आणि पत्री आणि फुलं असं सगळं काही सामान मी इथं घेतलं आहे. तर आता सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर मग आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी हरतालिकेचं व्रत आलेलं आहे. तर आता हरतालिकेची पूजा म्हणजे मंगळवार आहे तो मंगळवार आणि बुधवारी आपले गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. तर आता आपल्याला मंगळवारची पूजा म्हणजे हरतालिकेची पूजा कशी करायची ते आपण पाहूया. तर सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. बाप्पाला अभिषेक, त्यानंतर गणपती बाप्पाला अभिषेक घालून आपल्याला त्यांना स्थान द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, एक फुल अर्पण करायचं आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून घ्यायचा. आणि गणपती बाप्पाला नमस्कार करायचा. आपल्याला गणपती बाप्पाला तुळशीपत्र अर्पण करायचे नाहीत, बिना तुळशीपत्राचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पाला दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जी वाळू घेतली आहे ना, त्या वाळूमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि वाळू थोडीशी ओली करून घ्यायची, म्हणजे आपल्याला पिंड चांगली तयार करता येते. त्यानंतर मग आता आपल्याला आपली पिंड तयार करून घ्यायची.
आपल्याला वाळूची किंवा मातीचीच पिंड तयार करून घ्यायची आहे. आपल्या मंदिरातली इथं पिंडपूजन करायचं नाहीये. त्यानंतर आपल्याला पिंडीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे पाण्याने. पाण्याने अभिषेक घातल्यानंतर आपल्याला दुधाने अभिषेक घालून घ्यायचा आहे. भस्म वाहून घ्यायचा. आता आपण जे कापसाचं वस्त्र तयार करून घेतलंय ते वस्त्र घालून घ्यायचं आणि मग फुलं अर्पण करून घ्यायचे. फुलं अर्पण करून झाल्यानंतर आपण जी काही पत्री आणली आहे ती पत्री आपल्याला अर्पण करायची. त्यानंतर आपल्याला इथं बेलपत्र वाहून घ्यायचं आहे. आता मला बेल मिळाला नाही म्हणून मी काही घेतलेलं नाही, परंतु ज्या दिवशी आपली हरतालिका आहे त्यावेळेस आपल्याला इथं बेलपानं आधी अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर जेवढी आपल्याला पत्री मिळाली आहे ती सगळी पत्री इथं वाहून घ्यायची अशी. आता ही पत्री सोळा प्रकारची असते. आपल्याला जेवढी पत्री मिळेल तेवढी पत्री आपण इथं वाहू शकतो. आता इथे आपल्याला देवीची स्थापना करायची आहे. त्यात थोडेसे तांदूळ घालून घेते आणि त्या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आणि आपल्याला देवीची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती नसतील तरी पण तुम्ही वाळूच्या मूर्ती तयार करून तिला उतीचं वटीभरण करू शकता. देवीला हळदी कुंकू वाहून घ्यायचंय, फुलं अर्पण करायचंय आणि मग देवीचं वटीभरण करायचंय. अशा पद्धतीने आपल्याला देवीचं वटीभरण करून घ्यायचंय. आता इथे मी विड्याची पानं घेतलेली आहेत. दोन दोन पानं आपल्याला मांडून घ्यायचे आहेत. त्यावर आपल्याला एक एक रुपयाचं नाणं, त्यानंतर सुपारी, झाल्यानंतर आपल्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही पाच प्रकार म्हणजे हळकुंड आणि खोबरं पण ठेवू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी ठेवलेलं नाही, परंतु हरतालिकेच्या दिवशी आपल्याला ते ठेवून घ्यायचं आहे.
आणि नमस्कार करायचा. सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा इथं लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हरतालिकेची पोथी वाचायची आहे.
आपल्याकडे जर हरतालिकेची पोथी नसेल तर मोबाईलमध्ये पण आपण लावून ते ऐकू शकतो. आणि पोथी झाल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. तर पहा, आपल्याला सुं सुंदर अशी पूजा ही करून घ्यायची आहे. आपल्याला जेवढं सामान मिळेल तेवढ्याच सामानात आपण ही पूजा केली तरी पण चालते. देवाला फक्त भाव महत्त्वाचा असतो, भक्ती महत्त्वाची असते. तुम्ही काय अर्पण केले आणि काय नाही केले हे देवाला काही नसतं, परंतु आपण आपल्या किती भा भक्तीने करतो, किती श्रद्धेने करतो हे देवाला पाहिजे असतं. हरतालिका हे व्रत भारतात सगळीकडे केलं जातं. आपल्याला चांगला नवरा मिळावा म्हणून हे व्रत स्त्रिया, कुमारिका अशा सगळ्याच करत करत असतात. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला केले जाते. या दिवशी उपवास करून गौरी आणि तिची सखी यांच्या मातीची मूर्तीची पूजा केली जाते. हरतालिका पूजन हे एक महत्त्वाचे व्रत आहे. या दिवशी स्त्रिया गौरी आणि शंकर म्हणजेच पार्वती आणि शंकराची पूजा करतात. कुमारिका चांगला पती मिळावा म्हणून आणि विवाहित महिला अखंड सौभाग्य मिळावे यासाठी हे व्रत करत असतात. या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे आणि दूध आणि फलाहार घ्यायचा आहे. जे आपल्या उपवासाला चालतात तेच पदार्थ इथं घ्यायचे आहेत. हे व्रत अतिशय कडक असल्याने ज्यांना जमेल त्यांनीच हे व्रत करावं आणि एकदा हे व्रत केलं तर ते मोडता येत नाही.
तर आपली सगळी मांडणी वगैरे सगळं झालं, त्यानंतर आपल्याला कथा वाचायची. कथा वाचल्यानंतर आरती करून घ्यायची आणि आरती झाल्यानंतर आपल्याला आपली ही पूजा झाली म्हणून समजायचं. तर ही पूजा आपल्याला आहे आहे हा पती चांगला असं मिळावा, चांगला असावा यासाठी किंवा कुमारिकांना आपल्याला पती चांगला मिळावा यासाठी हे व्रत केलं जातं.
भरपूर
काही नियम आहेत, त्यामुळे हे व्रत जर एकदा केलं तर परत ते आपल्याला कधीच सोडता येत नाही. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावा यासाठी आपल्याला हे व्रत करायचं आहे आणि ते अगदी मनोभावे आणि श्रद्धेने करायचं आहे. इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
करा.
समजलं नसेल तर कमेंट करून विचारा. आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.